सारथी, बार्टी आणि महाज्योती या संस्थांमार्फत फेलोशिपची जाहिरात तातडीनं काढावी, तसेच विद्यार्थ्यांना वेळेवर फेलोशिप मिळावी या प्रमुख मागण्यांसह गेल्या आठवड्याभरापासून पुण्यामध्ये Ph.D. विद्यार्थी आंदोलन करत आहेत. या आंदोलकांची आज आमदार रोहित पवार यांनी भेट घेऊन त्यांच्या मागण्यांचीही त्यांनी माहिती घेतली. आंदोलक विद्यार्थ्यांची तब्येत बिघडली. आंदोलनादरम्यान एका विद्यार्थ्याची तब्येत बिघडल्यानं त्यांना तातडीनं हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलं. विशेष म्हणजे अतिवृष्टीमुळे त्यांच्या शेतातील सोयाबीन पूर्णपणे पाण्यात वाहून गेले. एकीकडे अस्मानी संकट आणि दुसरीकडे सरकारचं सुलतानी संकट, यामध्ये विद्यार्थी अक्षरशः भरडला जातोय, अशी टीका पवारांनी केली. सरकारकडून एक ढिम्म प्रतिसाद आहे. विद्यार्थ्यांच्या रास्त मागण्यांकडे सरकार हे गांभीर्यानं लक्ष देत नाही, हे अत्यंत दुर्दैवी बाब असल्याचं रोहित पवार यांनी ठासून सांगितलंय. फेलोशिपच्या जाहिराती आणि वितरणामध्ये सरकार जाणीवपूर्वक विलंब करत आहे आणि विद्यार्थ्यांना आश्वासनावर ठेवून त्यांचं भवितव्य धोक्यात घालण्याचं पाप सुरू केले, असा आरोपही त्यांनी यावेळी केला. चंद्रकांत पाटील यांच्याशी संपर्क. या पार्श्वभूमीवर पवारांनी उच्च व तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांच्याशी दूरध्वनीवरून चर्चा केली. याबाबत सविस्तर चर्चा करण्यासाठी वेळ दिलाय. उशीर का होईना सरकारनं दखल घेतली, त्यांचे आभार, पण फक्त चर्चा करून उपयोग नाही, ठोस निर्णय होणं गरजेचं आहे, असं मत त्यांनी यावेळी व्यक्त केले. विद्यार्थ्यांच्या पाठीशी ठाम. आज आंदोलन करणारे विद्यार्थी हेच भविष्यातील संशोधक, शास्त्रज्ञ आहेत. सरकारने त्यांच्या मागण्यांकडे दुर्लक्ष करणं म्हणजे राज्याच्या भविष्यातील प्रगतीकडे दुर्लक्ष करण्यासारखे आहे. आम्ही मात्र या विद्यार्थ्यांच्या पाठीशी ठामपणे आहोत, असा इशाराही रोहित पवार यांनी दिलाय.